छान आहे ना? नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 8:45 झालेले आहेत आणि आम्ही चाललो आहोत ब्रेकफास्ट करण्यासाठी आणि ब्रेकफास्ट इन्क्लूड आहे. तर आम्ही जस्ट बघत होतो तर इथे समोरच जिम आहे आणि वातावरण इतकं मस्त दिसतं ना सकाळी. आणि तुम्हाला माहिती आहे, सकाळी उठल्या उठल्या ना अगोदर मी वातावरण बघते आणि मला ना चांगलं वाटतं नेहमी. म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. आणि ब्रेकफास्ट 10 वाजेपर्यंतच आहे, तर 8:45 झालेले आहे आता. आहे अजून 1-1.25 तास आहे. अगोदर ब्रेकफास्ट करू, त्यानंतर आवरू. आणि तुम्हाला माहिती आहे आम्ही Stuttgartमध्ये आहोत, जर्मनीमध्ये, आणि छानशा ठिकाणी जाणार आहोत आम्ही फिरायला. तर ते तर मी तुम्हाला तसं दाखवेन. चला निघायचं.
चल.
ब्रेकफास्टमध्ये इथे एग्स आहे, इथे एग्स आहे, इथे केक आहे, इथे चोकोस आहे,
स्ट्रॉबेरी आहे तिथे, strawberry jam.
milk, Jam, orange juice,
ते कोणते
इथे आहे कॉफी,
इथे योगर्ट वगैरे आहे, फ्रुट्स आहे, मग इथे बटर वगैरे आहे.
योगर्ट आहे, फ्रुट्स आहे, बटर आहे. तिथे
तिथे मीट स्लायसेस आहेत, चीज वगैरे आहे, काही काय हे पण आहे, व्हेजिटेबल्स पण आहे. तर मी अगोदर फ्रुट्स घेतो. तुला फ्रुट्स घ्यायचे का?
Baby ball.
मला तुला फ्रुट्स घेऊ.
आम्ही तयार झालेलो आहोत. तुम्ही बघितलं सकाळी आम्ही ब्रेकफास्ट केला, त्यानंतर आवरलं आणि आता आम्ही निघणार आहोत, चेकआउट करणार आहोत, कारण 1 नाईट 2 डेज असणार होतो इथे. आणि 2-3 प्लेसेस आम्ही बघितलेले आहे या Stuttgartमध्ये आणि छान आहेत त्या, आणि तुम्हाला सुद्धा नवीन प्लेस बघायला मिळणार. आणि आता बरोबर 11 वाजलेले आहेत सकाळचे, चेकआउट 11 वाजेचा आहे त्यामुळे. आणि बॅग्स वगैरे आम्ही पॅक केलेले आहेत आणि आता निघतो. आणि निघता निघता मी तुमच्याशी बोलतेच, पण ज्या ठिकाणी जाणार आहे तिथली थोडीफार जी माहिती आहे ती सुद्धा मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. आणि माझा आजचा लुक असा आहे बघा. चला निघायचं, चला निघालो आम्ही. आणि तिथे पोहोचायला ऑलमोस्ट 30 मिनिटं आहे, अर्धा तास लागेल आम्हाला. आणि आज आहे सॅटर्डे आणि ॲक्च्युली संडेचा प्लॅन आम्ही का बरं बनवला नाही, म्हणजे अजून एक दिवस थांबण्याचा विचार पण केला होता का संडेला पण एक दिवस इथे थांबू, पण आम्ही थांबलो नाही. त्याचं कारण हेच होतं का इंडिया पाकिस्तानची मॅच आहे, चॅम्पियन्स ट्रॉफी आहे, चालू आहे तुम्हाला माहिती आहे. आणि आम्ही दोघंही क्रिकेट लवर आहोत. आमच्या दोघांना स्पेशली इंडिया पाकिस्तानची मॅच असते ती खूप आवडते बघायला.
तर त्यामुळे आम्ही विचार केला का संडेला थांबायचं नाही, फक्त फ्रायडे आणि सॅटर्डे हे जे 2 दिवस आहे त्या 2 दिवसामध्येच प्लॅन करू. आणि आजच्या दिवशी आम्हाला जेवढे जेवढे प्लेसेस आहे ते कवर करता येईल तेवढे करू आणि तुम्हाला सुद्धा दाखवू. आणि वेदर म्हटलं ना एकदम मस्त आहे. आज 12 डिग्रीज आहे I think. काल तर 14 डिग्रीज होतं, अगोदर 12 होतं, नंतर 14 झालं आणि आता तर जस्ट सुरुवात आहे. जसं जसं टाईम जाईल तसं तसं ऊनसुद्धा येईल. आणि परिबेला पण रेडी झालेले आहे, मागे बसलेले आहेत. कारण की जेव्हा निघतो ना तर थोडीफार थंडी वाजतेच, म्हणून त्यांना म्हटलं जॅकेट घालून ठेवा तुम्ही. चला आता आम्ही पोचतो तिथे आणि तुम्हाला सुद्धा घेऊन जाते. आम्ही आलो आहोत आता स्टुटगार्टच्या मेन सिटी सेंटर इथे, मेन सेंटर आहे ना तिथे आलो आहोत. आता 3 मिनिटानंतर आम्ही तिथे पोहोचणार आहोत. पण आज थोडीशी ट्रॅफिक दिसते आम्हाला. आणि इथे इतके सुंदर सुंदर घरं आहे ना, एकदम असं हिलवर आहे आणि ते दिसायला इतके सुंदर दिसत आहे. आणि घरांचा जो शेप आहे ना तो पण थोडासा वेगळा आहे आणि मोस्टली अशी ब्राऊन कलरचीच घरं आहे इथे. तुम्हाला सुद्धा दाखवते पुढे गेल्यानंतर. व्ह्यू इतका सुंदर दिसतोय. आधी आम्ही गाडी पार्क करतो आणि मग हा जो सेंटर आहे फिरूया. आम्ही स्टुटगार्टच्या मेन सेंटरला आहोत आणि इथल्या एरियाचं नाव आहे शुलझेंट्रम. आणि इथे खूप सुंदर सुंदर घरं आहे, शॉप्स आहे आणि हा जो एरिया आहे ना असं थोडासा अट्रॅक्टिव्ह आहे. नॉर्मली सगळ्यांना माहितीच आहे घरं कशी अशी वेगवेगळ्या शेप्सची असतात, पण इथे ना घरं एकदमच वेगळे आहे. आणि आज सॅटर्डे आहे त्यामुळे खूप जास्त गर्दीसुद्धा बघायला मिळते. तर तुम्हाला दाखवते मी पुढे गेल्यानंतर. चला चल परिबेला चला. इथून आम्ही आलो जस्ट, गाडी तिथे पार्क केली आणि इथे एकदम ट्रेडिशनल घरं आहे, तुम्हाला दाखवते मी पुढे गेल्यानंतर. आणि काही शॉप्स पण आहे इथे आणि काही लोक राहतात सुद्धा इथे. आणि जेव्हा आम्ही असं पिक्चर्समध्ये, पिक्चर म्हणजे जस्ट फोटोजमध्ये बघायचो ना, तर हा एरिया इतका भारी वाटायचा, कारण की छोटे छोटे स्ट्रीट आहे इथे, म्हणजे चारी बाजूनी रस्ते आहे, पाचही बाजूनी रस्ते आहे. बघा माझ्या मागच्या साईडला आहे, या साईडला पण आहे, या साईडला पण आहे आणि समोर पण आहे.
भरपूर कॅफेज आहे पण इथे.
हो, भरपूर काय मला असं वाटतं मग हा टुरिस्ट एरिया आहे ना, तर त्यामुळे मग
इथे हॉटडॉग्स वगैरे मिळतात.
त्यांचं ते स्ट्रीट फूडच आहे ॲक्च्युली.
येस, वडापाव सारखं. आणि इथे स्पोर्ट्स, इंटर स्पोर्ट्स आहे.
बघायचं का?
एक मिनिट थांबा.
आपण इथे आलोच आहोत. सर्वात अगोदर आपण इथे जाणार आहोत आणि इथली स्पेशालिटी काय आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता समोर घरं कशी आहे आणि इथे रेस्टॉरंट पण आहे, परत हाऊसेस पण आहे, परत शॉप्स पण आहे. तर काय काय शॉप्स बंद आहे आणि काय काय शॉप्स ओपन सुद्धा आहे, तिथं बघू शकता. आणि इथे जेव्हा आपण रिअलमध्ये बघतो ना तर खरंच खूप खूप सुंदर दिसतं.
आणि वुडन हाऊसेस आहेत, जे स्लॅब्स आहेत त्यांचे सर्व वुडन आहेत.
येस, वुडन आहे. आणि
आणि हे सर्व अगोदर आपण कोलमारला बघितलं होतं, जे फ्रान्समध्ये एक सिटी आहे छोटी.
हो, आपण तिथे गेलो होतो 2-2.5 वर्षापूर्वी आणि ते व्हिडिओ सुद्धा शेअर केलेले आहे. तिथली स्पेशालिटी वेगळी आहे, तिथला एक्सपिरियन्स वेगळा होता आणि इथला जो एक्सपिरियन्स आहे तो ॲक्च्युली वेगळा आहे. आणि हा जो एरिया आहे ना ॲक्च्युली, तर या एरियामध्ये हेच घरं दिसतील तुम्हाला आणि तशी डिझाईन सुद्धा त्यांनी बनवलेली आहे आणि कलर पण असे दिलेले आहे जेणेकरून घरं एकदम अट्रॅक्टिव्ह दिसतील. आता आपण पुढे जाऊया.
हॅलो,
समोर आता रेस्टॉरंट आहे, तुम्हाला दाखवते मी. आणि ते इतकं सुंदर बनवलेलं आहे त्यांनी. असं थोडंसं चर्च टाईप असतं नाही का, चर्चची जशी डिझाईन असते नाही का, तर तसंच सेम आहे डिझाईन. आणि काय हो, तिकडे पण जाऊया.
इकडे जायचं आपण इकडे.
आणि पेंटिंग्स पण लावलेले आहेत काही. तर आपण आता तुम्हाला सांगितलं ना, चारी बाजूनी रस्ते आहे आणि प्रत्येक रस्त्यावर ना वेगवेगळ्या अशा गोष्टी आहे बघण्यासारख्या. तर आम्ही एक एक रस्ता पूर्ण कव्हर करतोय आणि साईड बाय साईड तुम्हाला सुद्धा दाखवतोय. चला,
Also.
इथे शॉप आहे मार्को पोलोचा.
मार्को पोलो गेम आहे.
गेम आहे बाबू, पण ते शॉप आहे ना कपड्यांचे.
ग्लासेस.
ते पण 1 युरो शॉप आहे.
इथे का?
जे आपण एकदा ट्रियरमध्ये बघितलं होतं ना.
हो. आणि समोरच आहे चर्च आणि रेल्वे ट्रॅक सुद्धा आहे तिथे समोर. आता आम्ही पुढे चालत आलो. समोर आहे ट्रॅम. हे बघा, ट्रॅम स्टेशन पण आहे इथे समोरच. म्हणजे बाय ट्रेन सुद्धा तुम्ही इथे येऊ शकता जर युरोपमध्ये तुम्ही दुसऱ्या ठिकाणी आला असाल तर. आणि इथे बसेस सुद्धा आहे. आणि हा अजून एक स्ट्रीट आहे बघा, आणि या स्ट्रीटला पण गर्दी आहे. आणि एक अजून इंटरेस्टिंग गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तिथे ते बघण्यासाठी खूप गर्दी असते. आणि एक गोष्ट चांगली आहे इथे का, जेव्हा तुम्ही इथे येतात ना तर मग खूप सारे ना रेस्टॉरंट आहेत, म्हणजे तुम्हाला खूप सारे ऑप्शन सुद्धा बघायला मिळतात. म्हणजे तुम्हाला जर काही वेगळं खावंसं वाटलं तर ते सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आणि त्यानंतर मग तुम्हाला जर शॉपिंग करायची असेल तर शॉपिंग सुद्धा करू शकता. आता मी मगाशी सांगितलं का आम्ही एका ठिकाणी चाललो आहोत, तर समोर तुम्हाला बिल्डिंग दिसत असेल एकदम, हे बघा उंच बिल्डिंग एकदम स्ट्रेट तुम्हाला दाखवते. तर तिथे ना एक पुतळा त्यांनी ठेवलेला आहे, म्हणजे जस्ट स्टॅच्यू टाईप त्यांनी ठेवलेला आहे का माणूस आहे ना असं चाललेला आहे. तर असं बघितल्यावर ना लांबून असं वाटतं खरंच माणूस आहे का, पण जेव्हा जवळ येतो ना तर कळतं नाही स्टॅच्यू आहे. तर हे बघा असं वाटतं ते तिकडनं चालला येतो. आणि हे बघण्यासाठी खूप गर्दी होते ऍक्च्युली.
पण मला दिसलं होतं
हा.
तर हे मी थोडं झूम करतो तर आता दिसेल तुम्हाला.
आणि असं मोठं स्ट्रीट आहे.
मम्मा, आणि काहीतरी खायचं.
हा हो बाबा, आता आपण खायला जाणार, जेवण करायला जाणार आहोत.
इथे तर हात थंड झालं.
आपण इथे फोटोज काढूया.
हो, आणि भरपूर स्टोर्स आहे इथे.
आणि आल्यापासून आम्ही फोटोजच नाही काढले ऍक्च्युली.
मला आईस.
तर आता आपण अजून जवळ आलोय.
खूप जुनी बिल्डिंग आहे पण ती.
हो, म्हणजे 100-150 वर्षापूर्वीपेक्षा जास्त झालं, कारण इथले घर ना असे खूप जुने असतात, 150-200 वर्षापूर्वी, तर मी अंदाजे सांगू शकते.
हो.
आणि डिझाईन बघा किती छान आहे.
आणि जो साईडचा पार्ट आहे, साईडचा जो पार्ट आहे तोही तुटलेला आहे.
हो,
मे बी रिनोव्हेशन असेल किंवा काही असेल. आणि एक चांगलं की ह्या रस्त्यावरती फक्त सायकल्स आणि पेडेस्ट्रियनलाच अलाउड आहे.
या साईडला पण समोरचे जे स्ट्रीट आहे तिथे कार जातात, पण मग ते लिमिट त्यांची आहे, 20ची लिमिट पाहिजे, कारण की त्यांना माहिती आहे पेडेस्ट्रियन एरिया आहे, सायकलिंगचा एरिया आहे.
हो हो. तर बघा हे असं, आणि खाली एक कॅफे आहे तिथे मस्त आहे ना.
हो,
आणि वरती राहतं का कोणी?
माहिती नाही, मे बी राहत पण असते.
ओके ठीक आहे, आपण आता इथे फोटो काढूया.
हो चालेल. ऍक्च्युली तुम्हाला माहिती आहे का, इथे ठिकठिकाणी कॅफेज आहे आणि थंडी जर असली तर आपल्याला कसं काहीतरी गरम प्यावंसं वाटतं, टी कॉफी. पण इथे एक बघितलेलं आहे, थंडी जरी असली तरी पण आवडीने ना आईस्क्रीम सुद्धा खात आहे, भरपूर लोक आईस्क्रीम खात आहे. आणि मग असं वेदर असेल तर मी ऑफकोर्स टी आणि कॉफीच घेणार, हो ना?
हो, पण हे जे आहे ना, खाली जे स्टोअर होतं किंवा जे कॅफे होतं तिथे आईस्क्रीम पण मिळते,
मला ती खूप आवडतं.
हो हो.
तर भरपूर जण आईस्क्रीम घेत आहे तिथे.
तर आता जस्ट या दोघींना थोडीशी सर्दी कमी झालेली आहे, दोघींची थोडीशी सर्दी आहे, म्हणून मग मी काय आईस्क्रीम घेणार नाही त्यांच्यासाठी, काहीतरी वेगळं घेणार मी त्यांना. पण हे बघा, हा स्ट्रीट इतका सुंदर आहे आणि आता तरी थंडी आहे बऱ्यापैकी, तरी पण गर्दी आहे. मी विचार करते जेव्हा समर असेल, जून जुलै, मे जून जुलै, जेव्हा मुलांना स्कूलच्या जेव्हा सुट्ट्या असतात तेव्हा खूप जास्त गर्दी होत असेल या ठिकाणी, स्पेशली फोटो काढण्यासाठी. कारण की तुम्ही बघा ना, सगळे घर एकसारखे आहे, मस्त त्या साईडला सुद्धा लोक रेस्ट करत आहेत. हे मस्त आहे. असं असं स्पेसिफिक खूप असं फेमस नाहीये, पण जे स्ट्रीट आहे ना ते बघूनच एवढं भारी वाटतं आणि ते बघण्यासाठीच एवढी गर्दी करतात. आता हे बघा, हे तुम्हाला एक बिल्डिंग दिसेल, ती डिझाईन आणि हा माणूस, तुम्हाला असं वाटतं काय बिल्डिंग तर आहे, पण अशा गोष्टी बघायला ॲक्च्युली इथल्या लोकांना आवडतं. काय काय स्पेशालिटी आहे. समोर पण एक बिल्डिंग आहे, तुम्हाला दाखवते. आणि तुम्ही बघू शकता त्याचं स्ट्रक्चर पण वेगळं आहे, कलर पण वेगळा आहे, डिझाईन सेमच असते पण कलरमुळे ना एकदम वेगळी डिझाईन दिसते आणि लगेच एकदम अट्रॅक्टिव्ह दिसतं. तिथे सुद्धा रेस्टॉरंट आहेत. मी तर विचार केला होता आईस्क्रीम नाही घ्यायची, पण आता दोघी म्हणता आम्हाला आईस्क्रीम खायची, म्हटलं ठीक आहे, आहे सर्दी पण ठीक आहे कधी कधी. कोणत्या फ्लेवरची पाहिजे? परीने मँगो फ्लेवरची घेतलेली आहे, बेलाने बेरीजची घेतली. ओके, बेरीज आणि व्हॅनिला मिक्स आहे.
हा, बेरी आणि व्हॅनिला.
चला, परिबेला आईस्क्रीम खात होते तोपर्यंत आम्ही ते बसलो होतो आणि समोरच छोटंसं गार्डन आहे, तिथे खेळत आहे परिबेला. आम्हाला दिसत आहे ते समोर, म्हणजे लक्ष पण देता येईल आणि आम्हाला इथे बसता सुद्धा येते. मनोज बसलेले आहे मॅच बघत, कारण की आता बसलोच होतो म्हणून सांगितलं थोडी मॅच बघून घेतो मी. आणि इथून आता आम्ही जाणार आहोत जेवण करण्यासाठी आणि साऊथ इंडियन आज आम्ही खाणार आहोत, कारण की काल थोडंसं हेवी झालं होतं, तर आज म्हटलं इडली वगैरे असं काहीतरी ना खावंसं वाटतंय. आणि इथून 200 मीटर अंतरावर आहे ना, फक्त पुढेच आहे इथून, म्हणजे याच एरियामध्ये आहे.
हा, पुढेच आहे.
जर तुम्हाला इथे यायला जमलं तर तुम्ही तिथे जाऊ शकता, कारण की आपण एवढं फिरतो ना तर असं वाटतं कुठेतरी जवळपासच पाहिजे, परत कार घेऊन लांब जाण्यापेक्षा ना तर हे बेटर आहे. आणि ॲक्च्युली रेटिंग्स पण चांगल्या होत्या आणि रिव्ह्यू पण चांगले होते, म्हणून आम्ही तिथे जाण्याचं ठरवलं. आणि बघूया काय खाणार आहोत ते तर तुम्हाला सांगू, पण इथून आता थोडं पुढे सुद्धा जाणार आहोत, कारण की हा एरिया होता ना आम्ही जो फिरलो तो तुम्हाला दाखवलेला आहे, पण इथून पण पुढे आहे बघण्यासारखं, तर कंटिन्यू करणार मी. आता 5-10 मिनिटात निघूया, कारण की 1:45 झालेले आहे. 2 वाजता आपण टेबल बुक केलेलं आहे, रिझर्वेशन 2चं आहे ना, हां तर रिझर्वेशन केलेलं आहे 2 वाजेचं. तर चला निघतो आम्ही आणि बाकीचं सगळं शेअर करू. आणि छान हा फोटो स्पॉट आहे, इथून खूप सुंदर फोटो येतील. बघा समोर तुम्हाला दाखवते, इतका सुंदर व्ह्यू आहे, तुम्हाला दाखवते थांब.
ते ना फिश आहे इकडे चांगलं.
छान आहे ना?
तिथे जे आहे ना रेस्टॉरंट आहे तिथे, रेस्टॉरंट आहे.
समोर ना, हा, कारण की समोरमध्ये मला असं वाटतं इथे समोर बसायला खूप गर्दी होत असेल, तेव्हा इथे टेबल्स वगैरे लावलेले आहेत त्यांनी.
आणि तिथे मला असं वाटतं तिथे चर्च आहे आणि तिथे दोन बिल्डिंगच्या मध्ये एक छोटा ब्रिज पण आहे वाटतं.
हे बंद केलं कारण की पाण्यामध्ये.
हो चला आता आम्ही पुढे चाललो आहोत.
म्हणजे हा तिथे समोर आहे.
ऍक्च्युली खूप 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 सुंदर प्लेस आहे ही.
ते इथे जॅपनीज रेस्टॉरंट आहे.
हो, आणि वर्थ आहे इथे यायला ना.
हो, मग एका दिवसासाठी तर येऊ शकता तुम्ही.
हो ना, वन डे साठी तर बनताय.
म्हणजे किती छान त्या साईडला रेस्टॉरंट आहे आणि हा एक ब्रिज आहे.
हो हो, जाण्या म्हणजे रेस्टॉरंटला जाण्यासाठी ब्रिज आहे छोटासा आणि असा हा व्ह्यू बघू शकता. पण आता वेदर चांगलं नाही त्यामुळे बाहेर कोणी बसलेलं नाहीये.
बाबा, माझे फोटो काढतोय.
तुम्ही खरंच हा व्हिडिओ बघणार ना, तुम्हाला खरंच छान वाटणार, कारण की आम्ही तिथून आता पुढे आलो तर इथे तर अजूनच भारी नजारा आहे एकदम.
हो बघा, तिथे पण काहीतरी आहे.
हो.
आणि ही बघा, हिची अशी समोरून किती सुंदर दिसते. आणि आज कोणाचं तरी लग्न पण आहे तिथे.
लग्न पण आहे. हो. आणि इथे बघा.
आणि जवळच इन्फॉर्मेशन सेंटर सुद्धा आहे. जर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल प्लेसबद्दल, ट्रान्सपोर्टबद्दल, कुठली इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही हे इन्फॉर्मेशन सेंटरला जाऊ शकता, इन्फॉर्मेशन घेऊ शकता.
हां, चल बेला, परी चला बेला, केअरफुली. खरंच ही सिटी मस्त आहे. या रेस्टॉरंटला आलेलो आहोत आम्ही. माझ्यासाठी मी इडली वडा मागवला आहे आणि एकदम फ्रेश आहे असं. मेदूवडा पण एकदम फ्रेश, इडली पण एकदम सॉफ्ट आणि चटणी आणि सांबार आहे.
Biryani.
Yes.
Do you need some extra plates?
या.
Might be.
तर परीसाठी बिर्याणी.
बिर्याणीचं टेक्स्चर पण छान दिसतं.
हो, परी बेलासाठी बिर्याणी, माझ्यासाठी मेदूवडा आणि मनोजसाठी थाली मागवलेली आहे.
अजून एक पापड आहे याच्यामध्ये.
खोटं नको बोलू.
असं.
चला, मी सर्व करते बाबू. Okay,
thanks.
Thank you very much.
नाही बाबा, नाही नाही, जेवण करायचं असं नसतं बेला ना.
मला नको. बस झालं. कसं जरा गरम का थंड?
छान.
थंड.
मनोजने थाळी घेतलेली आहे, साऊथ इंडियन थाळी आणि सांबार बघा.
पूर्ण सांबार त्यामध्ये.
छान आहे परे.
Baby, stop.
जेवण झालं आणि तुम्हाला सांगते, जेवण खरंच खूप मस्त होतं, एकदम फ्रेश होतं. आणि तुम्हाला ही माझ्या मागे जी बिल्डिंग आहे ती दाखवते, ती 1582ची आहे. किती जुनी आहे ती. म्हणजे ही आम्हाला सगळ्यात बेस्ट वाटते. त्याच्यानंतर दुसरं बघितल्याच्या नंतर असं नाही, ही खूप छान आहे, त्याच्यानंतर नाही नाही ही तिच्यापेक्षा चांगली आहे. आणि इथून हे बघितल्यानंतर आम्ही जाणार आहोत सिटी म्युझियम. इथे परीला म्युझियममध्ये जायला आवडतं, तुम्हाला माहिती आहे, तर आम्ही तिच्यासाठी तिथे चाललो आहोत. आणि बेलाला पण बघायचं आहे म्युझियम, आणि तर आता आम्ही तिथे चाललो आहोत. हे बघा, हे मस्त. परी जॅकेट घालून घे, चला चेन नका लावू, जॅकेट घालून घे.
गरम होत.
गरम होतंय.
तिथे बघा, इथे वरती बेल्सचा आवाज येतो. तिथे वरती बेल्स वाजताय त्या.
हो, भरपूर बेल्स तिथे, झूम करून दाखव.
तिथे क्लॉक पण आहे.
हा.
मला फॉलो कर.
येस.
बेला म्हणते आम्हाला फॉलो करा. आता आम्ही इथे चाललो आहोत.
इथे पण बघा, <laughs> त्यांचं पण कलर कॉम्बिनेशन एकदमच डिफरंट आहे.
इथे रेड कलर, समोर डायरेक्ट येलो कलर आणि एकदम लागून लागून आहे पण नाही का, पण ते किती जुना आहे.
हो. आणि हो ना, बघा ना, हे लाकडाचे जे आहे ते बीम्स आहे त्यांचे, जो सपोर्ट आहे पूर्ण लाकडांवरती आहे. पिलर्स जो आपण म्हणतो.
हो.
बघा ना हे.
आणि
कुठे गेला?
दाखव मला, दाखव दाखव.
<laughs>
अगं येते मला. दीदी मागे
ओके. तर ते स्टार्ट म्युझियम, स्टार्ट म्हणजे सिटी जर्मनमध्ये.
हां.
आलोय आपण. बंद कर बोला.
आता बघा हे म्युझियम आहे आणि छोटंसंच आहे बघा, एवढी जी बिल्डिंग आहे तेवढंच म्युझियम आहे. परी तर एकदम खुश झाली. ॲक्च्युली तिला हिस्ट्रीमध्ये खूप इंटरेस्ट आहे परीला. आम्ही आता अगोदर 6 फ्लोअरला आलेलो आहोत आणि नंतर मग 5th 4 3 2 असं बघणार आहोत. नॉर्मली मग ही जी सिटी आहे ती कशी बनवली, कसं स्टार्ट झालं, सगळे जुने फोटोज आहे या सिटीचे. हे बघा परत हे जे चर्च आहे त्याचं बांधकाम कसं चालू केलं हे सगळे.
हो. हा, हे समोर आपण बघितलं चर्च.
हो, अगोदर बघा असं स्केच होतं.
कसं ते तेव्हा बेस येऊ ना पप्पा.
आणि इथे बघा, आपण आता बाहेर होतो ना इथे, हा जो सर्कल होता ते चर्च दाखवलं, तिथे आपण सांगितलं की लग्न होणार आहे तिथलं आहे.
हो. आणि बघा अगोदरचे लोक कसे होते. आणि बघा अगोदर असं घरं होते, अगोदर सगळ्यांकडे हॉर्स वगैरे होते.
पहिले कुठे जायचे?
हे असं पूर्ण ते बनवलेलं आहे.
हिंदुस्तान.
आणि जुन्या काळाची पेटी आहे, यामध्ये सर्व सामान ठेवायचं. आणि हे एवढं जड आहे ना, आणि मग जेव्हा युद्धासाठी जे जे वापरायचे ते आहे ते.
हे वॉर्सला हे वापरायचं का?
आणि इथे बघा की बघा केवढ्या मोठ्या आहे लॉक्स, आणि ते पिस्तॉल बघा.
हे सगळे इस्लाममध्ये हे सगळं यूज करत होते.
हो.
काय पप्पा? दीदी असं टॉयलेट आहे, असे टॉयलेट.
हे चेअर आहे आणि ही टॉयलेट चेअर आहे.
टॉयलेटचे असे करायचे ते टॉयलेट. हे बेबी
बेबीचे झोपाळा बघितलं का?
बेबीच आहे. हां, हे बा बेबीचा झोका किती मजबूत आहे तो आणि अजून आहे तसा बघा किती चांगल्या कंडिशनमध्ये.
बेबीचा झोपाळा.
हे बघा.
अरे, फिफ्थ फ्लोअर, सिक्स फ्लोअरचा ना.
कुठे कुठे? वाव,
तर इथे ज्या पण वस्तू आहेत त्या सर्व चांदीच्या आहेत.
किती छान आहे का? तू बघ बाबा, बाबा, हे बघ त्यावर कसे होते.
इथे या गोल्डच्या आहे काय?
तर तुम्ही जर इथे येता तर ते तुम्हाला एक सेपरेट बुक पण देतात इंग्लिशमध्ये.
मम्मा,
इथे जी इन्फॉर्मेशन आहे ती जर्मनमध्ये आहे, पण त्या बुकमध्ये मग तुम्ही वाचू शकता प्रत्येक गोष्टीबद्दल जर तुम्हाला माहिती हवी असेल तर. ते पलीकडे आहे. तर जे आपल्या वर्ल्डमध्ये जे मेन रिलिजन्स आहेत, म्हणजे हिंदू, इस्लाम, ख्रिश्चन, बुद्धिझम आणि ज्युइश, हे पाच जे आहेत तर ते सर्व सेमच आहेत.
लिहिलं.
कुठल्याही त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव नाही आहे असं ह्या म्युझियममध्ये दाखवलेलं आहे.
मम्मा, मम्मा,
हां, मिरर्स आहे बघा.
त्यावर कसे होते मिरज सगळे बघायला.
हे सगळ्या वस्तू तेव्हा वापरायचे. आणि इथे पण भरपूर वस्तू आहेत. आणि इथे म्युझियममध्ये या त्यांच्या ज्या आठवणी आहेत त्या अशा ठेवलेल्या असतात, जेणेकरून जे लोक येतात त्यांना ती माहिती मिळते, त्या वस्तू बघता येतात.
काय आहे सगळे?
जीवन इथे तसंच. खरंच ही इल्झिंगन जी सिटी आहे खूप सुंदर आहे आणि आम्ही फिरत होतो, आम्हाला अजिबात कंटाळा आला नाही. आणि आता 4 वाजलेले आहेत, आता निघायची वेळ झालेली आहे घरी जाण्यासाठी. आणि आम्ही 2 डेज होतो, कालचा दिवस आणि आजचा दिवस. आणि असा छोटा छोटा ब्रेक घेतला ना लाईफमधून तर खरंच चांगला वाटतो. एक दिवसासाठी, 2 दिवसासाठी फ्रेश वाटतं. आणि ते रोजचं जे रुटीन असतं त्याने तर आपण बोर होतच असतो. आणि महत्त्वाचं म्हणजे परिबेलाला पण सुट्टी होती, त्यामुळे मग आम्ही आलो. आता परत संडे गेला का उद्याचा, मग मंडेपासून परत रुटीन सुरू होऊन जाणार, त्यांची स्कूल चालू होऊन जाणार. आम्हाला निघून तर 2 तास झाले. मग अशी आम्ही थांबलो होतो, गाडी चार्ज करायची होती. तर गाडी चार्ज होईपर्यंत आम्ही कॉफीसुद्धा घेतली. कॉफी घेऊन झाली आमची आणि परत आता आम्ही आमची जर्नी कंटिन्यू करतोय. आम्हाला घरी पोहोचायला 9 तरी वाजतील ना आपल्याला? 9, 9:30 तर वाजतीलच आम्हाला, कारण की अजून 3 तासाचा प्रवास आहे आणि मध्ये कुठे थांबावं लागणार, परत थांबावं लागणार, एक वेळेस परत थांबावं लागणार आम्ही गाडी चार्ज करायला, आम्हाला गाडी चार्ज करावी लागणार.
8:30, 9 मध्ये.
आणि आता तर भूक नाही आहे, जेवण हेवी झालं होतं. आम्ही 2 वाजता गेलो होतो जेवण करायला आणि जेवण करता करता 3, 3:15 वाजले आम्हाला. आणि जेवण खरंच मस्त होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे खूप हेवी झालेलं आहे, पण नाही का असं म्हणतो असं खूप आळस येतोय किंवा सारखं पाणी प्यावंसं वाटतंय. तुम्हाला माहिती कधी कधी आपण जेवण करतो आणि त्यानंतर मग सारखं पाणी प्यावंसं वाटतं, पण मग तसं झालेलं नाही, त्यामुळे मग असं खूप एकदम फुल असं झालेलं नाहीये, पण जेवण करण्याची पण इच्छा नाहीये असं.
तर घरी गेल्यानंतर काहीतरी बनवू बघूया. मध्ये कुठे थांबता आलं पण म्हणून म्हटलं आता नको बाहेरचं, घरी गेल्यानंतर काहीतरी आपण लाईट असं काही खाऊ. आणि परिवेला आता थोडा वेळ झोपून घेणार, त्यांना दिलेलं आहे आता परत खायला मी. तर आता मध्ये मध्ये मी तुमच्याशी तसं बोलणार आणि ही जर्नी पण थोडीफार शेअर करणार.
Night dress कोणते?
तिथेच ठेवलंय बघ ना, Blue बॅगमध्येच आहे नाईट ड्रेस.
Blue bag.
तर जस्ट आलो आम्ही, 8:30 झालेले आहे रात्रीचे, 5 मिनटं पूर्वीच आलो आम्ही. पटकन कपडे चेंज करून घेतले मी आणि व्हिडिओ एंड करते. आणि बघा हे सर्व सामान आता इथेच ठेवलेलं आहे आम्ही. आणि आता काहीतरी बनवते खायला, कारण की आम्हाला बाहेरचं खायचं नव्हतं. पिझ्झा आणि असं बर्गर तर अजिबातच इच्छा नव्हती, कारण की दुपारी आम्ही जेवण केलं होतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.